नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे Namo Sambhvami या चॅनलमध्ये. दोन हजार चोवीस वर्ष लवकरच चालू होणार आहे, त्यामुळे तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दोन हजार चोवीसमधला सर्वात महत्त्वाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा चा सण हा तीन दिवस साजरा केला जातो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. इंग्रजी कॅलेंडरनुसार पहिला सण आपल्याला हा मकर संक्रांती येतो आणि मराठी महिन्यानुसार पौष महिन्यात हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत आपण मकर संक्रांत साजरी करतो. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आपण मकर संक्रांत साजरी करणार आहोत. मकर संक्रांती ही माता जगदंबेचेच रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून या देवीला आपण मकर संक्रांती असे म्हणतो. दरवर्षी ही देवी वेगवेगळ्या वाहनावर बसून येते, वेगवेगळे शस्त्र तिच्या हातामध्ये असतात, वेगवेगळे वस्त्र ती परिधान करते. दरवर्षी वर्ष बदलले की देवीच्या हातातले शस्त्र बदलतात, वस्त्र बदलतात आणि वाहनसुद्धा देवीचं बदलतं. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत. पौष कृष्ण तृतीयेला आपण किंक्रांत साजरी करतो, त्याला करिदिन असे सुद्धा म्हणतात. या संक्रांती देवीने किंक्रांतीच्या दिवशी किंक्रासूर राक्षसाचा वध केला होता, त्याला ठार मारले होते आणि प्रजेला त्याच्या जाचातून मुक्त केले होते, म्हणून किंक्रांत साजरी केली जाते. यावर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. असे म्हटले जाते की आपल्या रूढी परंपरानुसार जे वस्त्र संक्रांती देवी परिधान करते ज्या रंगाचे, त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करू नये, त्यामुळे यावेळेस काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. तसं तर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग हा शुभ मानला जातो आणि कुठल्याही इतर कुठल्याही सणाला आपण काळा रंग घालत नाही, पण संक्रांतीच्या दिवशी काळा रंग हा शुभ मानला जातो, कारण की बाहेर गारवा असतो आणि काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, त्यामुळे आपल्या शरीराची ऊब राखली जावी म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळा रंग परिधान करतात. पण यावर्षी काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण की संक्रांती देवीने स्वतः काळा रंगाचे वस्त्र परिधान केले. कुणाला जर याबद्दल संभ्रम वाटत असेल तर नियमांचं पालन करायचे की नाही, तर हे प्रत्येकाच्या मनावरती असते किंवा प्रत्येकाच्या धारण्यावरती असते की या नियमांचं पालन करायचं की नाही. परंतु आपल्या रूढी परंपरानुसार असेच सांगत आलं आहेत की संक्रांत ज्या रंगाचे वस्त्र नेसते त्या रंगाचे वस्त्र आपण नेसू नये. जर आता काळ्या रंगाची साडी घालायची नाही तर कुठल्या रंगाची साडी घालावी असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडू शकतो. तर तुम्ही कुठलाही गडद रंग तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही नेसू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. गडद रंग हा उष्णता शोषून घेतो, त्यामुळे आपल्या शरीरामधला उबदारपणा सुद्धा टिकून राहतो. या मकर संक्रांतीच्या निमित्ताने काही शुभ रंग येत आहेत, त्यापैकी पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही लाल रंगाचे वस्त्र साडी परिधान करू शकता. आणि संक्रांती ही देवीचंच रूप मानले जाते, त्यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीचा नक्कीच आशीर्वाद मिळेल, देवी लक्ष्मीची नक्कीच तुमच्यावर कृपा राहील, त्यामुळे तुम्ही लाल साडी नेसण्याचा प्रयत्न करावा संक्रांतीच्या दिवशी. दुसरा रंग म्हणजे तो पिवळा आहे आणि पिवळा रंग हा आध्यात्मिकता आणि संपन्नता दर्शवते. हळदी कुंकामध्ये सुद्धा पिवळा रंग आहे आणि हळदी कुंकू हे मकर संक्रांतीला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पिवळा रंग हा गुरुग्रहाला मजबूत करतो, त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. गुलाबी रंग हा प्रेम जिव्हाळा दर्शवतो, त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा परिधान करू शकता.
जांभळा रंग जांभळा रंग हा चैतन्याचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे जांभळा रंगसुद्धा गडद असतो आणि हा सुद्धा उष्णता शोषून घेऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जांभळा रंगाची साडीसुद्धा संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकता. तुम्ही केशरी, नारंगी, हिरवा या रंगाची सुद्धा साडी परिधान करू शकता. हे रंग सकारात्मक ऊर्जा दर्शवतात आणि चॉकलेटी रंगसुद्धा हा गडद रंगामध्ये येतो, त्यामुळे तुम्ही चॉकलेटी रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता. राखडी, निळा या रंगाची सुद्धा तुम्ही साडी परिधान करू शकता. हे सर्व गडद रंगामध्ये येतात आणि हे उष्णता बऱ्याचशा प्रमाणात शोषून घे. संक्रांतीचा दिवस हा थंडीचा शेवटचा दिवस असतो, त्यामुळे या दिवशी गडद रंग परिधान करणे हे महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपले शरीर उबदार राहते. त्यामुळे तुम्ही यापैकी कुठलाही रंग तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्या आवडीचा रंगसुद्धा तुम्ही परिधान करू शकता. तसेच पांढरा रंग किती जरी शुभ असला तरी संक्रांतीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे आणि काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही आहेत. त्यामुळे तुम्ही इतर कुठल्याही रंगाची साडी घालू शकता. आपल्या शास्त्रामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी काही कामे वर्ज्य सांगितली आहे, त्या दिवशी ते कामे कटाक्षाने टाळावेत. या दिवशी महिलांनी केस धुणे टाळावे. या दिवशी केस कापू नये, दाढीसुद्धा करू नये, कोणाकडूनही कर्ज घेऊ नये, अन्नाचा अपमान करू नये. या दिवशी शेतकऱ्यांनी पिकाची कापणी करू नये आणि या दिवशी तुळससुद्धा तोडू नये. गाई किंवा म्हशीची या दिवशी धार काढू नये. या दिवशी कुणाशीही भांडू नये. या दिवशी कोणतेही झाड तोडू नये. या दिवशी मांसाहार किंवा मदिराचे सेवन करू नये. घरातील वडीलधाऱ्यांचा अनादर करू नये. संक्रांतीच्या दिवशी दानाला अत्यंत महत्त्व मानले गेले आहे, त्यामुळे या दिवशी यथाशक्ती दान करावं. आपल्याकडे कुणी जर काही मागण्यासाठी आलं असेल, कुणी दारावरती आपल्या भिकारी आला असेल किंवा अजून कोणी आले असेल तर त्यांना अवश्य दान द्यावं. प्राणी व पक्ष्यांसोबत गैरवर्तन करू नये. संक्रांतीच्या काळामध्ये हे कामे वर्ज्य सांगितलेली आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांतीचे शुभ रंग आणि संक्रांतीमध्ये कुठले कामं वर्ज्य करायचे आहे त्याबद्दल थोडीशी माहिती दिली आहे, त्याचा तसा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.